सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी भाजपला दणका दिल्याचे लक्षात येत आहे. शेतकऱ्यांनी भाजपविरोधी काम करताना दिसत आहे. काय आहे कारण, तर या व्हिडिओच्या माध्यमातून ताजी बातमी बघू, तसेच ताजे कापसाचे भाव बघू. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा पटापट भाव सांगतो कापसाचे ताजे आणि लगेच तुम्हाला शेतकऱ्यांनी भाजपला कसा दणका दिला ते सांगतो. सावनेरमध्ये कापसाला जास्तीत जास्त 7000 भाव चालू आहे. अमरावती या ठिकाणी 75 क्विंटल आवक होऊन 7175पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 628 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7250पर्यंत भाव चालू आहे. आष्टी वर्धा या ठिकाणी 248 क्विंटल कापसाला 7300 रुपये हा जास्तीत जास्त भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी LRA मध्यम स्टेपल 210 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंत या ठिकाणी भाव चालू आहे. धामणगाव रेल्वे या ठिकाणी 200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव चालू आहे. वरोरा बाजार समितीमध्ये 76 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7400 रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर मनवत बाजार समितीमध्ये 1950 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7370पर्यंत भाव चालू आहे. हिंगणघाट या ठिकाणी 2000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7615पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये 17 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू 450 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7450पर्यंत या ठिकाणी भाव चालू आहे. त्यानंतर वर्धा बाजार समितीमध्ये 35 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7450पर्यंत भाव चालू आहे. मित्रांनो, यवतमाळचा विचार केला तर तूर 11,750, चना 6395, त्याच्यानंतर चना डॉलर 9300, गहू 2700, ज्वारी 2220, उडीद 8200, तीळ 12,755, मूग 7300, कापूस 7150 हा जास्तीत जास्त दर चालू आहे. बातमी आता मित्रांनो, शेतकरी नाराज, महायुतीला फटका, भाजप नेते करणार आत्मचिंतन, मराठा आंदोलनाचाही परिणाम. मित्रांनो, खास करून लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपची कामगिरी ढासळली असून महायुतीला राज्यात शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका बसल्याचे दिसते. विरोधकांनी मतदारामध्ये बिंबवलेल्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे नुकसान झाल्याची भावना पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतील राज्यातील एका मोठ्या नेत्याने नाव न घेण्याच्या अटीवर बोलून दाखवले. विदर्भात कापूस व धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये <clears throat> नाराजीचा सूर होता. उत्तर महाराष्ट्रात कांदा शेतकरी नाराज होते. भरपूर ठिकाणी शेतकरी नाराज होते. मराठा आंदोलनाचा सुद्धा बसला फटका. तर <clears throat> मायक्रो नियोजन कागदावरच राहिले की राज्यातील प्रचारासंबंधित नेत्यांनी मौलिक भूमिका घेतली, अगदी मायक्रो नियोजन केले होते, परंतु ते कागदावरच राहिले. एकंदरीतच कापूस शेतकरी असो, कांदा शेतकरी असो किंवा सर्व शेतकरी बांधव हे एक प्रकारे सद्यस्थितीला जे काही शेतकऱ्याचे भावावरून जे काही दैना होत आहे यावरून भाजपवरती नाराज असल्याचे स्पष्ट मतपेटीतून दिसत आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.